राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी अपडेट. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना सर्वात मोठी बातमी. सोलापूर, संगमनेर, पुणे, मुंबई, लासलगाव, नाशिक, अहिल्यानगर, पारनेर, संगमनेर, जालना या सर्व ठिकाणी कांदा बाजारामध्ये तेजी येणार. आज सर्वाधिक कांदा बाजार मिळाला तीन हजार रुपये प्रति क्विंटल सोलापूर मार्केटमध्ये. त्याचप्रमाणे कोल्हापूर मार्केट असेल, नागपूर मार्केट असेल, अमरावती मार्केट असेल, सर्व ठिकाणी कांदा बाजारभाव येत्या काही दिवसामध्ये तेजीत येणार आहे. चला तर जाणून घेऊया कांदा बाजारभावाची लेटेस्ट अपडेट. रोजच्या रोज चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. आता सध्या लाल कांद्याचा सीझन चालू झाला आहे, उन्हाळा कांद्याचा शॉर्टेज चालू झालेला आहे. येत्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रात कांद्याच्या बाजारामध्ये आपल्याला तेजी पाहायला मिळणार आहे. कारण का यावर्षी लागवड कमी झालेली आहे आणि अतिवृष्टीमुळे नुकसान झालेलं आहे आणि आता निर्यातसुद्धा मोठ्या प्रमाणात व्हायला सुरुवात झाली आहे. बांगलादेश असेल, चीन असेल, त्याचप्रमाणे आशिया खंडामध्ये इतर ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणात निर्यात होत आहे. याचा परिणाम भारतीय मार्केटवरती होणार आहे आणि कांदा मार्केट जानेवारी, फेब्रुवारी या दोन महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात तेजीत पाहणार आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा पहिला मार्केट रेट आहे पिंपळगाव बसवंत कांदा मार्केट. महत्त्वाचं मार्केट आहे पिंपळगाव बसवंत. सोळा हजार आठशे क्विंटल अवकाले बाराशे ते चोवीसशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पिंपळगाव बसवंत मार्केट. सरासरी दर जो आहे बारा रुपये ते चोवीस पॉईंट एक्कावन्न रुपये. यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट चांदवड मार्केट. चांदवड कांदा मार्केटमध्ये पंधरा हजार पाचशे क्विंटल अवकाले अकराशे रुपये ते चोवीसशे अकरा रुपये आजचा प्रति क्विंटलचा बाजारभाव. चांदवड कांदा मार्केटचा सरासरी दर अकरा ते चोवीस पॉईंट अकरा रुपये चांदवडचा बाजारभावाचे अपडेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी पुणे मार्केट सतरा हजार सातशे त्रेचाळीस क्विंटल अवकाले बाराशे रुपये ते तेवीसशे छप्पन रुपये प्रति क्विंटलचा आजचा कांदा मार्केटचा सरासरी दर बारा ते तेवीस पॉईंट पाच रुपये पुण्याचा कांदा मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी मुंबईमध्ये बारा हजार चारशे नव्वद क्विंटल अवकाले बाराशे रुपये ते तेवीसशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मुंबई बारा ते तेवीस पॉईंट पाच रुपये मुंबईचा कांदा मार्केटचा लेटेस्ट अपडेट बाजारभावाची आहे. सोलापूर मार्केट सदुसष्ट हजार चारशे पासष्ट क्विंटल अवकाले तेराशे ते तीन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सोलापूर मार्केट सरासरी दर तेरा ते तीस रुपयापर्यंतचा आजचा सोलापूर या ठिकाणचा लेटेस्ट कांदा बाजाराची अपडेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी आपण जर बघितलं, कोल्हापूर बावीसशे रुपये, चंद्रपूर सत्तावीसशे रुपये, मुंबई तेवीसशे रुपये, खेड चाकण दोन हजार रुपये, दौंड केडगाव सव्वीसशे रुपये, सोलापूर तेवीस तीन हजार रुपये, त्याचप्रमाणे अमरावती अठ्ठावीसशे रुपये, लासलगाव विंचूर दोन हजार रुपये, लासलगाव निफाड दोन हजार रुपये, सिन्नर दोन हजार रुपये, कळवण दोन हजार ते बावीसशे रुपये, चांदवड एकवीसशे अठ्ठावीस रुपये, मनमाड दोन हजार रुपये, पिंपळगाव बसवंत सायखेडा अठराशे रुपये, त्याचप्रमाणे पिंपळगाव बसवंत तेवीसशे ते पंचवीसशे रुपये, पुणे बावीसशे चोवीसशे रुपये, परांडा एकवीसशे ते बावीसशे रुपयापर्यंत आजचा कांदा बाजाराचा लेटेस्ट अपडेट आहे. कामठी एकवीसशे रुपयापर्यंत बाजारभावाची अपडेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी पुणे बावीसशे, त्याचप्रमाणे कामठी दोन हजार चाळीस, पिंपळगाव बसवंत तेवीसशे, पिंपळगाव बसवंत सायखेडा अठराशे ते दोन हजार. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.